मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एका सरळ सेवेच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय नवीन माहिती आणि इम्पॉर्टंट अशी अपडेट बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर बघा, राज्यात एकाच तलाट्याकडे तीन ते चार गावांचा कारभार. तर बघा, महसूल विभागातील ही अपडेट आहे, सर्वात मोठी अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, राज्यात एकाच तलाट्यांकडे तीन ते चार गावांचा कारभार आहे. रेती माफियांनी भिडतात तलाठी. महसूल विभागातील सर्वाधिक रिक्त पदे तलाट्यांची कोतवालांची होतोय धावपळ. तर व्हिडिओ आपण पूर्ण व्हिडिओला स्टार्ट करूया आता. मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटेच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर बघा, रेत रेती माफियांमार्फत भिडतात तलाठी आणि महसूल विभागातील सर्वाधिक रिक्त पदे. तर बघा, राज्यात सरकारी आणि निमसरकारी खात्यांमध्ये दोन लाख चौवेचाळीस हजार पाच पदे रिक्त आहेत. यामध्ये सर्वाधिक महसूल विभागातील तीन हजार चौसष्ट पदे रिक्त आहेत. विशेष म्हणजे यातील वर्ग तीनमधील तलाट्या तलाट्यांची चोवीसशे एकाहत्तर, बघा चोवीसशे एकाहत्तर पदे सध्या एका तलाट्याकडे तीन ते चार गावांचा कारभार आहे. त्यामुळे प्रत्येक गावाला आठवड्यातून एक दिवस कामकाजासाठी दिला जातो. अनेकदा एखाद्या गावात तलाठी पंधरा दिवस पंधरा दिवसातून एखादा जावं लागतं काही ठिकाणी. बघा इथं मित्रांनो रिक्त पदांची माहिती देण्यात आलेली आहे, तर तुम्ही इथं बघू शकता. बघा इथं माहिती देण्यात आलेली आहे मित्रांनो, ठीक आहे. तर बघू शकता सरळ सेवा अ गट, ब गट आणि क गट. सरळ सेवा बघा इथं बघा मित्रांनो, रिक्त पदांचा तपशील देण्यात आलेला आहे, समोर बघू शकता तुम्ही. अ गट बघा एकशे चौदा सरळ सेवा, पदोन्नतीने बघा चारशे नव्वद पदे भरलेले आहेत आणि एकूण सहाशे चार पदे आहेत. ब गट पाचशे एकसष्ट बघा, पदोन्नतीने चार सहाशे त्र्याण्णव आणि एकूण बाराशे चोपन्न. तर ड गटमध्ये बघा नऊशे सत्तावन्न नव्वद पदे आणि एक हजार चौऱ्याहत्तर. तर भरलेली पदे तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो. तुम्हाला जास्ती काही कमी वेळेमध्ये माहिती सांगतो मित्रांनो मी. इथं भरलेली पदे बघा, सरळ सेवा पस्तीस, पदोन्नती तीनशे नव्वद, एकूण चारशे पंचवीस. ब मध्ये बघा चारशे चौऱ्याहत्तर सॉरी चारशे सत्तेचाळीस, पाचशे एकोणपन्नास आणि नऊशे शहाण्णव. तर क मध्ये बघा दहा हजार एकशे चाळीस, एकूण तीन हजार नऊशे अडतीस आणि इथं चौदा हजार अठ्ठ्याहत्तर. तर तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो चौदा हजार अठ्ठ्याहत्तर देण्यात आले.